लाख बांगडी फुटली, दोन मोती गळाले. 27 मोहरा हरवल्या आणि चिल्लर खुर्दा किती गेल्या याची काही गिनती नाही. 14 जानेवारी 1761च्या पानिपतच्या तिसऱ्या युद्धात पराभव झालेल्या मराठा सैन्याचे हे वर्णन आपण आजपर्यंत ऐकत आहोत. दोन मोती म्हणजे पानिपत मोहिमेतील मराठा सैन्याचे सेनापती सदाशिवराव भाऊ पेशवे व विश्वासराव पेशवे हे दोघेही युद्धात कामी आले होते. हा इतिहास अख्ख्या महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे. परंतु हरियाणातील रोहितक जवळच्या सांगी गावातले लोक वेगळाच इतिहास सांगतात. पानिपतजवळ थोड्याच अंतरावर हरियाणातील रोहितक जिल्हा आहे. या रोहितक जिल्ह्यात सांगी हे गाव आहे. या गावातल्या लोकांचा असा विश्वास आहे की युद्धानंतर सदाशिवराव भाऊ या गावात येऊन राहिले होते आणि याच गावात त्यांनी समाधी घेतली. या सांगी गावात सदाशिवराव भाऊंच्या नावाने एक आश्रम आहे. या आश्रमाचे नाव डेरा लादीवाला. या डेऱ्यातच श्री सिद्ध बाबा म्हणजे सदाशिवराव भाऊ म्हणजेच भाऊराव यांची गादी आहे. या सांगे गावातल्या लोकांचे असे म्हणणे आहे की 1761च्या पानिपतच्या युद्धात मराठे हारले. त्यावेळी सदाशिवराव भाऊ युद्धात जखमी झाले. तसेच जखमी अवस्थेत ते आपल्या घोड्यावर बसून युद्धभूमीतून बाहेर पडले. ते थेट पोचले उग्राखेडी गावात. त्यावेळी ते अर्धवट शुद्धीत होते. तेथून ते मोई हड्डा या सोनीपत जिल्ह्यातील गावात आले. तेथे आसरा मागितला. तेथे पोचल्यावर तेथील लोकांनी भाऊंना पुढे सांगी गावात जाण्याचा सल्ला दिला. या गावाजवळ पिंपळ आणि वडाचे झाडे आणि घनदाट जंगल आहे, तेथे तुम्हाला आसरा मिळेल असं भाऊंना सांगण्यात आलं. गावातल्या लोकांच्या म्हणण्यानुसार युद्धानंतर 8 दिवसांनी म्हणजेच 22 जानेवारी 1761ला सांगी गावात भाऊ पोचले. तेथील गावकऱ्यांनी त्यांना आसरा दिला. असे सांगण्यात येते की त्या गावात भाऊ वास्तव्याला राहिले तेव्हा त्यांनी नाथ संप्रदायाची दीक्षा घेतली व तिथे मठही उभारला. त्यांनी पोहवा, जे की कुरुक्षेत्राजवळ स्थित आहे, तेथे त्यांनी गुरु गरीबनाथ यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धी प्राप्त केली. त्यानंतर ते पुन्हा सांगी गावात आले. 1764मध्ये त्यांनी रोहिला पठाणांच्या लुटीपासून गावाला वाचवण्यासाठी गावातल्या तरुण मुलांची फौज तयार केली. गावात आक्रमणे होऊ नये म्हणून गावाभोवती खंदक खोदली व पठाण यांचा बंदोबस्त केला. त्यांच्या नेतृत्वाखाली पठाणांशी त्यांची लढाई झाली व त्यांनी गावकऱ्यांना विजय मिळवून दिला. त्यानंतर काही दिवसांनी भाऊ यांनी याच ठिकाणी समाधी घेतली. तेव्हापासून त्यांचे शिष्य आजपर्यंत त्या मठाची देखभाल करतात असे तेथील गावकरी सांगतात. गावातल्या लोकांचा भाऊंच्या इथल्या वास्तव्याबद्दल प्रचंड विश्वास आहे. मे महिन्यातल्या शुक्ल पक्षातल्या 13व्या दिवशी भाऊंनी समाधी घेतली. त्या दिवशी दरवर्षी तेथे मोठी यात्रा भरते. या दिवशी समाधीची पूजा होते व त्या वीराचे स्मरण करण्यासाठी कुस्त्यांचे फडही आखले जातात.
हे सर्व असले तरी ऐतिहासिक संदर्भ वेगळे सांगतात. यात सरदेसाई यांच्या उल्लेखानुसार 24 फेब्रुवारी 1761 रोजी नानासाहेबांना काशीराज यांच्याकडून पत्र मिळाले. त्यात सदाशिवराव भाऊ व विश्वासराव रावांचे अंत्यसंस्कार झाल्याचे कळवण्यात आले होते. इतिहासकार लॉरेन्स म्हणतात, युद्धाच्या अखेरच्या टप्प्यात सदाशिवराव भाऊ आपल्या अरबी घोड्यावर स्वार झाले आणि आपल्यासोबत सैनिकांना घेऊन उमेदी वृत्तीने आघाडीवर पोचले. तसे ते सैन्यात दिसेनासे झाले व त्यांना वीरमरण आले. युद्धाच्या दुसऱ्या दिवशी भाऊंचा काहीच ठाव ठिकाणा न लागल्याने सुजाने त्यांचा मृतदेह शोधण्यासाठी लोक पाठवले. तसे ते लोक भाऊंशी मिळता जुळता मृतदेह घेऊन परत आले. काही मराठ्यांना ओळख पटवण्यासाठी भाऊंचा देह दाखवला. त्यावर काही खुणा व पूर्वी युद्ध झालेल्या जखमांच्या खुणावरून तो देह भाऊंचाच असल्याचं मराठ्यांनी सांगितलं. सुजानने तो मृतदेह अब्दालीकडे पाठवला, तर अब्दालीने त्यावर हिंदू धर्मानुसार अंत्यसंस्कार करण्यास सांगितले. तसे काशीराज आणि राजा अनुपगीर गोसावी यांनी त्या देहावर अंत्यसंस्कार केले अशी नोंद इतिहासात आहे. तर इतिहासकारांनी संकलित केलेल्या काही पत्रामधून सदाशिवराव भाऊंचा वध आणि शिरच्छेद केलेल्या पठाण यांनी सांगितलेल्या काही गोष्टीत देखील सापडतो. उंची अलंकार घालून घोड्यावर बसलेल्या एका मराठी स्वाराशी सामना झाल्यावर पठाणांच्या एका तुकडीने त्यांच्याजवळील असलेल्या अलंकाराच्या लालसेने त्यांना अडवून ओळख विचारली. तेव्हा त्या सैनिकात व त्या मराठी स्वारात चांगली झटापट झाली. तसं पिसाळलेल्या त्या पठाणापैकी एकाने ते मराठा स्वाराचा शिरच्छेद केला. ते कापलेले शिर सुजाच्या छावणीत आल्यानंतर मराठा सैनिकांनी त्याची ओळख पटवली. ते भाऊसाहेबांचे शिर होतं. भाऊंच्या देहावर आधीच अंत्यसंस्कार झाले होते. दुसऱ्या दिवशी त्या शिरावर अंत्यसंस्कार करण्यात आले. असा संदर्भ पेशवे दप्तरात सापडतो. हे सर्व ऐकल्यावर एका बाजूला महाराष्ट्रातील मराठ्यांच्या आजपर्यंतच्या सर्व पिढ्यांनी पानिपत युद्धात सैन्याचे सेनापती असलेले सदाशिवराव भाऊ पेशवे हे युद्धात मारले गेले ही सल मनात कायम ठेवली आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्रापासून हजारो मैल अंतरावर असणाऱ्या या सांगी गावात आजही सदाशिवराव भाऊंचा उत्सव साजरा केला जातो. त्यांचा एवढा विश्वास आहे की भाऊराव पेशवे युद्धात मारले गेले नव्हते, तर ते त्यांच्या गावचे रक्षण करणारे बाबा भाऊनाथ महाराज आहेत. धन्यवाद.